कारण तुझ्या स्टेजवर संतोष दादा आहेत म्हणून मी गप बसलोय. इथून पुढं जर नीट नाही बोलला तर नदीच्या पलीकडे ये, तुला भाकरा मी दाखवतो. कारण आजपर्यंत आम्ही अनगरकराला सुद्धा भेलो नाही, तू तर फक्त चाळीतला आहे राजा. तू माझा नादच करू नको, कारण सगळ्याला माहित आहे मागच्या 15 वर्षाखाली मकरंद निंबाळकर काय होता ती सगळ्याला त्या भागातल्या लोकांना माहित आहे. पुन्हा मला ती करायची वेळ येऊ देऊ नको, एवढं तुला सांगतोय. कारण एक विचारानं आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलोय. आम्ही मतं का मागतोय? आमचा उमेदवार गेली 5 वर्ष सर्वसामान्य माणसाची काम करतायत. ओमदादांनी कोणाचा फोन उचलला नाही असा माणूस नाही. त्या माणसाला मतदान करण्यासाठी आज गावगावातील प्रत्येक गावातील माणूस, कुठलाच गाव मायनस राहणार नाही अशी परिस्थिती आज आपल्या तालुक्यातली आहे. आणि त्याचाच दुखणं ह्याला झालंय, जिथं जाईल तिथं 20-25 माणसं. काल सभेला बी जवळजवळ 9 वाजले तर ते खुर्च्या रिकाम्याच होते. त्याच्यामुळे इतकं चिडलं, दोनदा हेलपाटा घातल्या त्याला चौकात. इकडून आला माढा रोडला गेला, माढा रोडवर आलं सोलापूर रोडला गेला. अरे तुझ्या वागणुकीमुळे ही परिस्थिती आज निर्माण झाली आहे. ज्या आशेनं ह्या तालुक्यातील मराठा समाजाने तुला मराठ्याचा नेता म्हणून मोठं केलं, त्याच लोकांना तू आज संपवण्याचं काम करतोय. काय त्या डिसलेनी तुझी गोडं मारलं होतं, काय कोरक्यांनी तुझं गोडं मारलंय? तुझ्यासाठी आमदार करण्यासाठी तुझ्या पहिल्या इलेक्शनला मी होतो त्यावेळेस तुझ्या गाडीला डिझेल डिसल्यांनी टाकलेला ही विसरू नको तू. ज्या माणसांनी तुम्हाला मोठं केलं, गेल्या वेळेस विश्वास भाऊ, डिसले, कोरके हे सगळे बरोबर तुझ्या होते आणि आज त्यांना संपवण्याची भाषा करतोय. म्हणजे कुठल्या प्रवृत्तीचा माणूस? मी एकटाच पाहिजे, कोण मोठं झालेलं याला चालत नाही. त्यामुळं माझी विनंती आहे बार्शी शहरातल्या लोकांना, भिवू नका. अरे एक दिवस मारायचंय, शिळी होऊन जगण्यापेक्षा वाघ होऊन जगा. कुणाच्या कारण ही प्रवृत्ती जर पुढे वाढली तर कुणाला घराच्या बाहेर निघायला सुद्धा मुश्किल होईल. अजून ह्याच्यात काहीच नाही, पुढचं विधानसभा आहे, त्याच्या आधीच ही गुरगुर करायला लागले. पुन्हा निवडून आल्यावर तर कसं कराल आता विचार तुम्ही करा बार्शीकरांना. आमच्या वाऱ्या भागातली माणसं भेट नाही ती, कारण आम्हाला पहिल्यापासून सवय आहे ती करायची. उगा आता ह्या 10 वर्षात आम्ही जरा शांत राहिलोय, त्याच्यामुळे तो आमच्या नादी लागू नको. त्यामुळं जास्त काय बोलत नाही. ओमदादांचं चिन्ह आहे मशाल, मशाला पुढचं बटन दाबून आपण जास्त.